एक तास जे प्रश्न आम्ही उपस्थित केले या उपचारांच्या निमित्तानं हे सर्व नेते दिलेले आहेत निवडणुके म्हणजे हे जर निवडणुका नुकत्याच झाल्या आणि त्यामध्ये जो संबंध संशयानं जागाही घेतलं वर्णन तो वर्तन झालं आहे जो हस्तक्षेप आहे त्यात दोन मुद्दे मी उपस्थित करतो एक मुद्दा विरोधकांनी केला आहे तो म्हणजे असा आहे की पहिला मुद्दा पण मी सांगितलेला आहे की पैशाचा फाऊन वाप वापर महाराष्ट्राच्या एकशण महाराष्ट्रामध्ये एकशे हरियाणामध्ये योग्य पण महाराष्ट्रामध्ये पैशाचा जो अत्यंत म्हणजे योग्य प्रकार येतात भाऊभेट निधी सरकारी ती जर भाऊभेट करणं स्वतः द्या ना आज आमदारांच्या ज्या ज्यांनी अर्ज भरले त्याचे पंच्याहत्तर टक्के जे सभासद आहेत त्यांच्या आधी असेल तर बरे त्यांची स्थिती म्हणजे वाढ झाली काही लोकांना आता शरद पवार प्रश्न विचारला की हा चमत्कार जो घडला ते लोकसभेला एक मतदान आणि विधानसभेला एक मतदान याबद्दल तुम्हाला काय काही बोलले पत्रकारांच्या नाव खेडायला पाहिजे आणि माझं त्याचं म्हणणंही मानलं होतं की याच काळामध्ये अमेरिकेच्या जो आदरणीच्या विरुद्ध त्यांना अटक काढला आणि भारताच्या पंत पंतप्रधानांनी परदेशात असतात की जाहीर करून टाकलं की आमचा पाठिंबा अदानी नाही याच्याबद्दल आणि पार्लमेंटमध्ये बोलले बोल नाहीत ती पार्लमेंटमध्ये येत नाहीत आणि चर्चाही होऊ देत नाहीत या कोंडीबद्दल काय आपलं काय म्हणणं त्याने काय बोलले तुम्ही ऐकले त्यामुळे बोलत नाही ते मला असं म्हणाले आता आम्ही जमणार आहोत सोमवारी आम्ही जमणार आहोत आणि या उपस्थितीत दखल घेतली म्हणजे दिल्लीत राहिली पाहिलं आणि ज्या पद्धतीचं रस्त्यावर यायला लागले काही नाही मला तर ऑक्सिजनचा वाटायला ऑक्सिजन मिळायचा वाटायला वयाची सहभाग न करता आता जे सगळे सहकारी मिळाले या सगळ्या सरकारच्या वतीनं एवढं सांगेन की आम्ही काही स्वच्छ बसतात काय कराल गांधींनी रेषा कोण दिली करिंग्या मरिंगेपर्यंत गांधी चले जेव म्हणा चलेज म्हणाले गांधीजी सुवडून तर लोकांना नेले माझं म्हणणं आहे मी तरुण वर्गाला स्व महाभारतातल्या सगळ्या तरुणांना विनंती करीन की तुमचं भवितव्य तुम्हाला घडवायचं असेल यासह शेतकऱ्याचं कोणाला भवितव्य घडवायचं असेल तर लोकांनी सत्याग्रहाची तयारी केली एरवी तर हो <coughs> ते खेळ करतील जर जनतेची दहशत नसेल तर मोठ्या होईल आता अमेरिकेच्या निवडणुकीनंतर ट्रम्पित केले की भारता मनावर जाहीर केले या सगळ्याच्या गोष्टीमुळे तात्काळ हे झालं आणि मग काय होईल भारतात उद्योग जगत तुम्हाला मदत नाही का नैतिक मूल्यांच्या बाबतीत उद्योग उद्योग जगत